नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. Milk products, bakery products, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. जुनी पेन्शन लागू करण्यासाठी मिरजेत NFIR आणि CRMS तर्फे रेल्वे कर्मचाऱ्यांचे मिरज रेल्वे स्टेशन येथे आंदोलन. मोदी सरकारने जे जुनी पेन्शन योजना बंद करून नवीन पेन्शन योजना लागू केली आहे, ती कर्मचारी यांच्या विरोधात असून ती रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करावी. 2005 पूर्वीची जुनी पेन्शन योजना हीच कर्मचाऱ्यांची एक चांगली योजना म्हणून कार्यरत होती. आत्ताची जी मोदी सरकारने नवीन पेन्शन योजना लागू केली, चालू केली आहे, ती कर्मचाऱ्यांच्या विरोधात असल्याने आज सेंटर रेल्वे मजदूर संघाने NFIR या रेल्वे मजदूर संघातील रेल्वे कर्मचाऱ्यांनी आज रेल्वे स्टेशन येथे जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आंदोलन केले. यावेळी नूर तलवाई, YB Swami, Rupsingh Rathod, Zubair Desai, Ashwini दुकानदार, संध्या व्यंकटराव, भानू दीपिका, जाफर शेख, शाकेरा मुल्ला, अंजुम शेख, मजहर देसाई आदी रेल्वे कर्मचारी उपस्थित होते.
NFIR आणि सेंट्रल रेल्वे मजदूर संघ वरून आदेशाप्रमाणे हे क्रमिक भूक हडतालचं आज आयोजन केलेलं आहे. न्यू पेन्शन स्कीम जी कर्मचाऱ्याच्या विरोधात जी भारत सरकारनं ही NPS योजना लागू केली आहे, ती कर्मचाऱ्याच्या विरोधात आहे आणि त्याचं फलित चांगलं नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला ओल्ड पेन्शन स्कीम ही बहालीसाठी आम्ही दिनांक 8 ते 11 आमच्या हेड मुख्यालयाच्या आदेशाप्रमाणे इथं आम्ही आज दिनांक 11 तारखेला सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजल्यापर्यंत सगळे ऑफिस बेअरर, सेंट्रल रेल्वे मजदूर संघाचे मिरज ब्रँच आणि कोल्हापूर ब्रँचचे सगळे ऑफिस बेअरर्स आणि इच्छुक कर्मचारी हे आज क्रमिक भूक हडतालला आम्ही आज इथं बसलेलो आहोत आणि संध्याकाळी 5पर्यंत हे आम्ही या न्यू पेन्शन स्कीमच्या विरोधात आणि ओल्ड पेन्शन स्कीमच्या लागू करण्यासाठी आम्ही ही आमची प्रमुख मांग आहे आणि त्याच्यासाठी आम्ही इथं भूक हडतालसाठी बसलेलो आहे. संध्याकाळी 5पर्यंत ही आमची क्रमिक भूक हडताल चालू झालेली आहे आणि आम्ही आमचं मेमोरंडम जो आहे तो आम्ही संध्याकाळी भूक हडताल संपल्यानंतर आम्ही पेश करू.